मंडळी बघा इथे आपण दोन कोंबड्या घेतलेल्या आहेत बघा. मस्त की याला आहे ना वार करून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण मसाले आहेत ना आपल्या याच्यामध्ये जा जाण्यासाठी चिकन मध्ये.
आमचा आता पोपटी लावायला मामा येतो.
इथे कलजी आहे मित्रांनो. आणि इथे आता आपली दुसरी कोंबडी आहे ना ती देखील मित्रांनो आपण धुवून घेत आहे साफ पाण्यामध्ये.
मला
मंडळी बघा दुसरी पण आपण कोंबडी धुवून घेतलेली स्वच्छ पाण्यामध्ये बघा, धुवून वगैरे झालेले आहे.
पोपटी लावलीच नाही का?
पुढची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटेल. मंडळी बघा आपण दोन कोंबडे घेतलेले आहेत, इकडे एक कोंबडे इकडे एक कोंबडे, दोन कोंबडे घेतले मित्रांनो. आपण बनवणार आहे मित्रांनो आजची रेसिपी चिकन उकडा. तुम्हाला क-, कशा प्रकारे बनवतो ते देखील पाहायला भेटेल या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण हा मसाला मॅरिनेट करून घेतलेला आहे. आपण कोंबडीला आता मसाला लावत आहे बघा मित्रांनो. येथे मित्रांनो आपला मित्र कोंबडीला मसाला पूर्णपणे लावून घेणार आहे पद्धतशीर एकदम. आपण कोंबडीला वार वगैरे केलेले आहेत ना त्याच्यामध्ये पण मस्त की मसाला जाईल भन्नाट. बघा एक मंडळी बघा आता आपण एक कोंबडीला आहे ना मसाला लावून घेतलेला आहे मस्त पद्धतशीर. आता दुसरी कोंबडी घेतलेली मित्रांनो, हिला पण आपण पद्धतशीर मसाला लावून घेऊ.
लोक डोंगरावर गेली.
आज आठ नऊ परला तो अर्धा होता बाई मग तो
हे बघा मित्रांनो पूर्ण वार आहे केलेले कोंबडीला. त्या वारामध्ये आपण आहे ना मस्त की मसाले भरत आहे, म्हणजे मस्त की फ्लेवर येईल मित्रांनो खायला आणि चव पण लागेल.
त्याला बनवणार.
त्याच्यावरती लिंबू टाकायचा, लिंबू आला पेस्ट लावायचा.
मग तुझ्या हातात
बोललेल ना राहुल. सुंदरच्या वर सुंदर वर भारी खेळतो मागच्या वेळी. विठ्ठल होता ना,
तो ना आता उतारणार.
विठ्ठल दम दिले आणि बाबल्याचा तो घरात, कारण की यो आहे ना आमचा सचिन घरात दम दिले, कारण की मोहीन शेटनी काय केला, करार केला होता ना, तर तो सचिन घरातचा ऐका नाही का ते इकडे पहिले नाही.
बाकासूरची.
सचिन घरातचा बोलला मोहीन शेटला दम दिला, म्हणून मोहीन शेटला मागं पण त्यांनी बॅन केला बघ.
मंडळी बघा दोन्ही कोंबड्यांना आपण मसाला लावून घेतलेले मस्त की.
तो काप याला.
आता मित्रांनो आपण आहे ना मित्रांनो बघा इथे आपला आला लसूण पेस्ट आहे, आपण काढून घेतो पॉकेटमधून.
एक राहू दे नंतर त्या.
मंडळी बघा आता आला लसूणची पेस्ट आहे ना मसाल्यामध्ये आपण पेस्ट पेस्टला आहे ना मिक्स करून घेत आहे मस्त.
हे मिठा मग अंडा काय नाही, मिठा अंडीच नाही.
आपण या चिकनला लावणार आहे.
टाकायचे.
बघा याच्यामध्ये आहे ना मित्रांनो थोडासा आंबट पण होईल आणि चव चवीदार पण होईल रेसिपी.
एक अंडा घे. टाक टाक
त्याच्यासाठी आपण टाकत आहे लिंबूचा रस.
टाक, अक्का टाक.
बघा हा लिंबू आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे दोन कोंबड्यांसाठी. आणि मित्रांनो मित्रांनो बघा आपण आला लसूणचा पेस्ट आहे ना हे दोन पॉकेट घेतलेले आहे. इथेशी आपला मसाला रेडी होत आहे. याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकला आपण मस्त. आता इथे या कोंबडीला लावणार आहे आपण मस्त की दोन कोंबड्यांना.
तांदूळ
मित्रांनो बघा आपण आहे ना एक अंडा घेतलेला आहे. अंड्यामध्ये आपण हा पेस्ट आहे ना मिक्स करून घेणार आहे मस्त. हा बघा आपली पेस्ट तयार होत आहे.
आले वाटलं वाटतं आता
बघा मंडळी बघा आता आपण आला लसूण पेस्ट आणि अंड्याची पेस्ट बनवलेली आपण लावित आहे कोंबडीला मस्त की.
तू आऊ ती आष्टून दादा
बघा तंदुरी सारखी मित्रांनो रेसिपी होणार आहे तुम्हाला, पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आपण. हा मित्रांनो पहिले ना ही रेसिपी आम्ही बरेच वेळा ट्राय पण केलेली आहे. आमच्या तेव्हा खूप पार्टी वगैरे व्हायच्या, अशीच रेसिपी बनवतो आम्ही. बनवण्यासाठी मित्र आपला एकदम माहीर आहे.
टोप कुठे ठेवला?
मित्रांनो बघा आता मस्त की आपण कोंबडीला मसाला वगैरे लावलाय. बघा तंदुरी टाईप बनणार आहे रेसिपी आजची. हा टोप घेतलेला आहे मित्रांनो.
त्याच्यावरती
दोन कोंबड्या मित्रांनो आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या आहेत. पंधरा मिनिटामध्ये मॅरिनेट होतील त्या. मित्रांनो तंदुरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार होते आग, तर आग पेटवून घेतली पारला. हे बघा मित्रांनो कोंबडी अख्खी घेतलेली आपण, याला पूर्ण मॅरिनेट करून घेतलेलं आपण मसाल्यामध्ये. आपण हे मित्रांनो टोपामध्ये शिजवणार आहे. चला पुढची रेसिपी दाखवतो पुढे. चल रुपेश भाई दाखव आपल्याला.
एवढा का?
बघा आता इथे कोंबडी आपण पलटी करून घेत आहे. रुपेश भाई या रेसिपी बनायला किती टायमिंग लागतंय?
हे रेसिपीला बनायला दहा पंधरा मिनिटं जातात.
दहा पंधरा मिनिटात. मंडळी बघा ही आपले अख्खी कोंबडी शिजायला आहे ना दहा पंधरा मिनिटामध्ये शिजतंय.
हे बघा तेलाचा पण कसा आवाज येतो बघा भन्नाट. मित्रांनो आपण आहे ना हा रेसिपी खूप वेळा पण बनवलेली आहे आपण, पण आपण दाखवली नव्हती रेसिपी. आता मित्रांनो थोडस आहे ना तेल टाकणार आहे हो. मंडळी बघा आता आपण टोपामध्ये कोंबडी अख्खी ठेवलेली आहे. शिजल्यावर तुम्हाला दाखवतो. चांगली शिजल मला तर वाटते मित्रांनो, कारण की चिकन तंदुरीच्या कतली शिजल, कारण की अख्खीच कोंबडी ठेवलेली आहे आपण. चला नंतर भेटू तुम्हाला, दाखवतो मी. मंडळी बघा आता आपण तंदुरी रेडी झालेली आहे बघा. आपण टो टोपामध्ये तंदुरी बनवली होती. तर